नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुंबई हायकोर्ट शिपाई या पदासाठी खूप मोठी वॅकन्सीज येत आहे. तर या ज्या वॅकन्सीज आहेत त्यासाठी सिलेबस काय असेल ते आपण पूर्ण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि यासाठी कोणते मेजर टॉपिक GSचे तुम्हाला करून जायचे ते सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ऋतुजा पवार, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. तर यामध्ये तुम्हाला प्रिव्हियस इयर्सचा जो क्वेश्चनचा बेस असेल तो तुमच्यासाठी सर्वात इम्पॉर्टंट असेल. तर त्यामध्ये कशा प्रकारे कोणते टॉपिक करायचे ते सुद्धा आपण यावरती बोलणार आहोत. त्यासोबत जे मुंबई हायकोर्ट क्लर्कसाठी जी रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच अवेलेबल आहे यामधील क्लर्कचा जो 40 मार्क्सचा जो वेटेज आहे तो तुमचा इथे व्यवस्थितरित्या कव्हर करून घेतला जाणार आहे. मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि जो सामान्य ज्ञानचा जो पार्ट आहे तो इथे सर्व कव्हर करून घेतला जाईल. त्यासाठी तुम्हाला या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि आपलं जे ॲप आहे इन्फिनिटी स्पर्धाचं ते डाउनलोड करायचं आहे. त्यासोबत शिपाई या पदासाठी स्पेसिफिक जे कॅन्डिडेट्स शिपाईसाठी फॉर्म भरतात त्यांच्याकडून जास्तीत जास्त सराव करून घेणे, त्यांचा जो सिलेबस आहे तो इथे कव्हर करून घेतला जाणार आहे. तर तुम्हाला या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे 9226016161 आणि जे आपले इन्फिनिटी स्पर्धाचं जे ॲप आहे ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. ही बॅच फक्त 99 रुपयामध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहे. तर यामध्ये शिपाई या पदासाठी मेनली कोणता पार्टवरती भर द्यायचा आहे तर सामान्य ज्ञानचा जो पार्ट आहे त्यामध्ये तुम्हाला 26 क्वेश्चन्स आतापर्यंतचं जर ॲनालिसिस केलं शिपाई या पदासाठीचे प्रिव्हियस इयर्सचा, तर त्यामध्ये 21, 22 आणि 21, 23चा जो पार्ट आहे आणि 24साठी तर इथे तुम्हाला 26 क्वेश्चन्स इथे विचारलेत. तर यामधील कोणते, तर सायन्सवरती सगळ्यात जास्त सायन्स तुम्हाला तुमचं नाव लिस्टमध्ये आणून देणार आहे. सायन्समध्ये तुम्हाला जेव्हा सगळ्यात पहिल्यांदा 2018चा पेपर बघितला तर एकच प्रश्न सायन्सवरती आहे, पण जर तुम्ही 22, 23, 24चा जर क्वेश्चन पेपर बघितला तर त्यावरती तुम्हाला फक्त 8 ते क्वेश्चन जे आहेत ते सायन्सवरच आहेत. एका वर्षी 12 प्रश्न विचारण्यात आलेले. त्यानंतर तुम्हाला सेकंड प्रायोरिटीचा जो सब्जेक्ट असेल तुमचा तो हिस्ट्री असणार आहे. Then जो आहे इतिहासानंतर तुम्हाला पॉलिटी, राज्यशास्त्र आणि चालू घडामोडीचा जो पार्ट आहे त्यावरती भर द्यायचा आहे. तर चालू घडामोडी करताना तुम्हाला 2 ते 3 ॲटलिस्ट महिन्यांचं व्यवस्थित चालू घडामोडी करून जाणं गरजेचं आहे आणि त्याच्या पाठीमागे गेलं तर 3 ते 4 महिन्यापर्यंतचं करंट अफेअर्स तुम्ही व्यवस्थितरित्या करून जाणं अपेक्षित आहे. तर यामध्ये गणित बुद्धिमत्ता करताना 2 ते 3 क्वेश्चन्स आणि मराठी व्याकरणासाठी 2 ते 3 क्वेश्चन्स अशा प्रकारे प्रश्न विचारलेत आणि मेजर पार्ट हा जो आहे GSचा इथे असणार आहे. तर काही क्वेश्चन्स सुद्धा इथे दिलेले आहेत, आपण पुढचे जे व्हिडिओज आहेत त्यामध्ये सुद्धा बघणार आहोत. आणि तुम्हाला अशीच जर सिरीज हवी असेल क्वेश्चनची तर तुम्ही तसं कमेंट्समध्ये मेन्शन करू शकता, मग आपण त्याबद्दल सिरीज सुद्धा लवकरच घेऊन येऊया. तर यामधील बघा की जसं श्रेष्ठ गायक महेश काळे आता या आपल्या पुढे राग मालकस सादर करतील, या वाक्यातील सादर हा शब्द डॅश डॅश आहे. तर हे जे क्वेश्चन्स आहेत प्रिव्हियस जेवढेही कोर्ट भरतीमध्ये झालेले क्वेश्चन्स आहेत ते सर्व आपण बॅचमध्ये सुद्धा घेणार आहोत आणि ते जी सिरीज आहे क्वेश्चनची त्यामध्ये सुद्धा तुम्हाला तिथे अवेलेबल होणार आहेत. तर या रिलेटेड तुम्हाला क्वेश्चन्सवरती अशा प्रकारे द्यायचा आहे भर. आणि त्यानंतर इंग्लिश जो आहे इंग्लिशवरती जास्त प्रमाणात क्वेश्चन्स नाही विचारत, त्यामुळे तुम्हाला फक्त जो पार्ट आहे गणित, बुद्धिमत्ता, GSचा, मराठीचा पार्ट हा व्यवस्थितरित्या करून जाणं एक्झामसाठी इम्पॉर्टंट आहे. आणि त्यानंतर सगळ्यात जो मेन फॅक्ट आहे की परीक्षा पास होण्यासाठीचा जो मूळ मंत्र आहे तो तुमचा असणार आहे स्टेट बोर्ड, कारण की जेवढेही क्वेश्चन्स आहेत ते सर्व स्टेट बोर्ड आधारित आहेत शिपाई या पदासाठी. तर तुम्हाला शिपाई या पदासाठी जर पोस्ट मिळवायचीच आहे तर तुम्हाला स्टेट बोर्ड व्यवस्थितरित्या करून जाणं गरजेचं आहे. आणि त्यावरती झालेले आत्तापर्यंतचे प्रिव्हियस इयर्सचे क्वेश्चन जे हायकोर्टने आत्तापर्यंत एक्झाम्स अंतर्गत घेतलेले आहेत ते करून जाणं एक्सपेक्टेड आहे. तसेच तुम्हाला अपडेट जाणून घ्यायचे असतील आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भेटूया पुढच्या अपडेटमध्ये. धन्यवाद.